रात्रीच्या झालेल्या अतिवृष्टी पावसामुळे वाकडी नदीवरील पुलावर किमान अर्धा किलोमीटर पाण्याचा थर.
भूम वारदवाडी रस्ता पुलावरील किमान
भूम वारदवाडी रस्ता बंद, शक्यतो प्रवास टाळावा.
अर्धा पाऊण किलोमीटर पाणीच पाणी. पुलापासून किमान अर्धा किलोमीटर लांब उभं असलेलं हे पाणी आणि पाण्याचा जोर अ, वाढतच चाललेला आहे, कमी होत नाही. तरी ह्या रस्त्यावरून जाणाऱ्या लोकांनी प्रवास टाळावा. तो अडकलाय बघ कोणतरी, रेस करतय तिकडं. हा, एक जण तिथं तिकडल्या बाजूने अडकलो होतो, तिथे बघ किती पाणी जोर धरते.
तिथं लय जोरदार.
हम्म. आणि ह्या कॉलेज सुद्धा लय पाणी जोर धरते.
पाणी एसटीवाला एसटीवाला आहे की
नदीकाठच्या सर्व पिकांचे अतोनात नुकसान झालेलं आहे.
काय ला पाणी कमी होतं का मग लाखाय पाण्याला लाखाय पाण्याच्या मुलकाला पाणी.